हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आज आपण दुसरा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्लोक क्रमांक दोन मध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, भवाप्ययो हि भूतानां श्रुतो विस्तरशो मया त्वतः कमलपत्र अक्ष महात्म्यम अपि च अव्ययम. भाषांतर, हे कमल नयना, अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूतीही झाली आहे. शब्दशः अर्थ बघूया. भव, भव म्हणजे उत्पत्ती, अप्ययव म्हणजे काय, प्रलय किंवा लय, ही निश्चितपणे भूतानाम श्रुतौ ऐकले आहे विस्तारशो म्हणजे, आणि मया पहिली ओळ झाली बघून. तर भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे मी, मया म्हणजे मी, हे सगळं विस्ताराने ऐकलं आहे. कशाबद्दल ऐकलं आहे? सर्व जीवांची जे भव म्हणजे उत्पत्ती आहे, नंतर लय होतो आहे, त्याबद्दल मी तुमच्याकडून ऐकलं आहे. दुसऱ्या ओळीत दिलाय त्वतः म्हणजे काय, तुमच्याकडून मी ऐकलं आहे. आणि भगवंतांना तो म्हणतोय कमलपत्र अक्ष, अक्ष म्हणजे डोळे, कमलपत्र म्हणजे कमळाच्या ज्या पाकळ्या आहेत त्यांसारखे विशाल मोठे भगवंतांचे डोळे आहेत, नेत्र आहेत, हे कमल नयना. आणि म्हणतो आहे महात्म्यम अपीच अव्ययम, भगवंता तुमचं जे महात्म्य आहे ते सुद्धा मी जाणलं आहे आणि ते कसं आहे, अव्ययम, अव्ययी, अविनाशी असं तुमचं महात्म्य आहे. <clears throat> तर वैष्णवाचार्य या श्लोकाबद्दल समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते अनेक महान कार्य करतात, पण त्यांच्यामध्ये काही परिवर्तन होत नाही, ते अव्ययम राहतात. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्यामध्ये कोणताही बदल होत नाही, परिवर्तन होत नाही, विनाश वगैरे असं काही होत नाही. त्यामुळे त्यांना अव्यय म्हणजेच अपरिवर्तनशील किंवा अविनाशी असं म्हटलं जातं. तर पहिल्या ओळीत आपण शब्द वाचले भव आणि अप्ययौ. तर भव म्हणजे काय? उत्पत्ती, आणि अप्ययो म्हणजे प्रलय किंवा लय. तर या भौतिक जगतात आपण बघतो तर सामान्यतः जे काही उत्पन्न केलं जातं त्याच्यामध्ये परिवर्तन म्हणजेच बदल होत असतात. जसं मातेच्या उदरात म्हणजे आईच्या पोटामध्ये बाळ वाढतं तेव्हा त्या आईच्या शरीरात सुद्धा बदल होत असतात. मग जेव्हा बाळ होतं तेव्हा त्या मातेला काही त्रास होतो. बाळ झाल्यावरही त्या मातेला अशक्तपणाची जाणीव होते. तर हे सगळं आहे ते काय आहे, ह्याला म्हटलं जातं परिवर्तन म्हणजेच बदल आहेत. म्हणजे एखादी स्त्री आपल्या पोटात बाळाला वाढवते आणि मग जन्म देते, त्यावेळी काय अनेक परिवर्तनांना तिला सामोरं जायला लागतं. आणि जे बाळ होतं त्याच्यामध्येही काय आहे, त्याच्या शरीर ते बाळ आहे त्याच्या शरीरामध्ये काय अनेक स्थित्यंतर बदल होत जातात. ते बाळ जन्मलं आहे, मग ते वाढतं, मग काही काळ स्थित राहतं, मग पुढे मोठं झालं आहे तर मग उपफळं होतात, त्याच्यापासून काही निर्माण होतं, मग हळूहळू वृद्ध होत जातं आणि मग शेवटी काय आहे, त्या शरीर आहे ते नष्ट होतं, मृत होतं. तर अशा अशा प्रकारे काय आहे, बदल परिवर्तन होत असतात या भौतिक जगतामध्ये. पण भगवान श्रीकृष्ण आहेत ती एवढ्या प्रचंड अशा सृष्टीची उत्पत्ती करतात, त्या सृष्टीचा प्रलयसुद्धा करतात काही काळाने, पण भगवंतांमध्ये कोणतंच परिवर्तन होत नाहीत. असे भगवंत आहेत ते अविनाशी आहेत. अशा कोणत्याही गोष्टींचा काही प्रकट होणं किंवा काही नष्ट होणं याचा परिणाम भगवंतांवर होत नाही. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये या दुसऱ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, या श्लोकामध्ये अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांना कमलनयन, कमलपत्र अक्ष असे संबोधित करतो. अर्जुन म्हणतो, हे कमलनयन, हे भगवंता, कमळाच्या पाकळीप्रमाणे तुमचे नेत्र अतिशय रम्य, सुंदर आणि दीर्घ रक्तांती आहेत. तर दीर्घ रक्तांती म्हणजे काय आहे, तर अतिशय दीर्घ मोठे मोठे डोळे आहेत आणि डोळ्यांची जे कोपर कोपरा आहे, शेवट आहे, टोक आहे, तिथे लालसर ते, ते आहेत. आणि त्या म्हटलं जातं की तुमचे नेत्र हे दीर्घ रक्तांती आहेत. हे भगवंता, तुम्ही तुमच्या भक्तांवर खूप प्रेम करता आणि भक्तांना बघून तुमच्या डोळ्यांचं सौंदर्य आणखीन वाढत जातं, असं भगवंतांबद्दल अर्जुन बोलतो आहे. तर चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे, त्यात सांगितलंय की भक्त भगवान श्रीकृष्णांच्या विग्रहाचं दर्शन घेतात, भगवंतांचं सौंदर्य बघतात आणि प्रसन्न होतात. तर भक्ताची ही जी भगवंतांना पाहून झालेली प्रसन्नता आहे ती भगवंत पाहतात आणि मग त्यामुळे भगवंतांचं जे सौंदर्य आहे ते आणखीन वाढतं. तर अशा भगवंतांची सेवा करून दर्शन घेऊन भक्त आणखीन प्रसन्न होतात. आपल्या भक्ताला झालेला आनंद पाहून भगवंतांचं सौंदर्य आणखीन वाढतं. असं सतत सुरू असतं. भक्त आहे तो भगवंतांची सेवा करतो, भगवंतांचं दर्शन घेतो, आनंदित होतो. आनंदित झालेल्या भक्ताला बघून भगवंत प्रसन्न होतात आणि भगवंतांचं सौंदर्य आणखीन वाढतं. तर अशा भगवंतांचं सौंदर्य कधीच कमी होत नाही आणि भक्ताचा भगवंतांची सेवा, दर्शन घेण्याचा जो उत्साह आहे तो सुद्धा कधीच कमी होत नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना म्हणतो की सर्व जीवांची उत्पत्ती आणि लय याबद्दल मी आधीच तुमच्याकडून ऐकले आहे. तो म्हणतो आहे ना इथे पहिल्या ओळीत, भव अप्ययो हि भूतानां श्रुतो विस्तारशो मया, मी विस्ताराने आधीच तुमच्याकडून हे सगळं ऐकलं आहे. तुमच्या शाश्वत शक्तींविषयीही विषयी सुद्धा मी तुमच्याकडून ऐकलं आहे. तर सात पॉईंट सहा मध्ये भगवंतांनी आपल्या शक्तींविषयी सांगितलं होतं. सात पॉईंट सहा श्लोक काढूया. <clears throat> तर सात पॉईंट चार आणि पाच या श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक शक्तींबद्दल सांगितलं होतं. सात पॉईंट चार मध्ये भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति यमे भिन्ना प्रकृती अष्टधा असं सांगितलं होतं. म्हणजेच भाषांतर वाचते सात पॉईंट चारचं, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या आठ माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत असं सांगितलं होतं. आणि भगवंत आपल्या आध्यात्मिक शक्तीबद्दल सात पॉईंट पाच मध्ये म्हणत आहेत, भाषांतर वाचते आहे, हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त म्हणजे ज्या भौतिक शक्ती सांगितल्या सात पॉईंट चार मध्ये त्या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. तर माझी दुसरी आणखीन एक शक्ती आहे, ती काय आहे? श्रेष्ठ पराप्रकृती आहे ज्यामध्ये जीवात्मे येतात. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर भगवंतांनी सातव्या अध्यायात आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक शक्तींबद्दल सांगितलं आणि सात पॉईंट सहामध्ये भगवंत म्हणतायत सर्व सृष्ट प्राणीमात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. तर सगळे जे सृष्ट प्राणीमात्र आहेत त्यांचं शरीर कसलं बनलं जातं? या भौतिक शक्तीने बनलं जातं. आणि त्यांच्यामध्ये जी शक्ती आहे, जीवशक्ती, ती काय माझी श्रेष्ठ शक्ती आहे. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे हे निश्चितपणे जाण. तर सात पॉईंट सहा या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आधीच अर्जुनाला भगवंतांच्या ज्या शाश्वत शक्ती आहेत त्यांविषयी माहिती दिलेली आहे. अर्जुन भगवंतांना म्हणतो, भगवंता तुम्ही हे जे जग निर्माण केले आहे तर तरीसुद्धा, म्हणजे एवढं मोठं जगाची निर्मिती होते तरीसुद्धा तुम्ही अपरिवर्तनशील अव्यय आहात. म्हणजे जरी तुम्ही सर्वांचे नियंत्रण करता आहात तरी जीव काही वागतो आहे वेगळा, कसाही वागतो आहे, तर तुम्ही त्याच्या वागणुकीमुळे वगैरे अजिबात प्रभावित होत नाहीत. तर वैष्णवाचार्य हे जे भगवंतांचं अव्ययी असणं आहे त्याबद्दल समजवतात की भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा रूपात या भौतिक जगतात प्रत्येक जीवानी धारण केलेलं जे भौतिक शरीर असतं त्यातल्या हृदयात राहतात. तो जीवात्मा आहे त्याच्यासोबतच भगवंत परमात्मा रूपात राहतात. तो जीव आहे तो प्राप्त झालेलं जे भौतिक शरीर आहे त्यामध्ये त्यामध्ये राहतो आणि अनेकदा अनेक सारी वाईट कार्य करतो, वाईट बोलतो, कधी वाईट विचारसुद्धा करतो. तरी अतिशय दयाळू हितकर्ता असलेले भगवंत परमात्मा रूपात जे त्याच्याबरोबर त्याच्या शरीरातील हृदयात राहतायत ते असं कधीच म्हणत नाहीत की हा माणूस इतका अयोग्य वागतो आहे, हा जीव इतका अयोग्य वागतो आहे, चला आता मी त्याला सोडून देतो.
किंवा भगवंत असंही म्हणत नाही, अरे हा जीव तर आता डुकराच्या देहात म्हणजे डुकराच्या शरीरात आहे, तो विष्ठा मल असे पदार्थ खातो आहे, याच्या शरीरात आता मला राहायचं नाही आहे, असंही भगवंत कधीच म्हणत नाहीत. भगवंत जरी परमात्मा रूपात त्या जीवाबरोबर त्या जीवाच्या शरीरात राहत आहेत तरी भगवंत त्या जीवाच्या कार्यांशी, तो जीव जो विचार करतो त्याच्याशी किंवा जीव जे काही बोलतो त्याच्याशी भगवंत अजिबात आसक्त नसतात. आणि भगवंतांवर त्या जीवाचं जे अयोग्य विचार आहेत, अयोग्य कार्य आहेत, अयोग्य बोलणं आहे, त्याचा सुद्धा भगवंतांवर अजिबात प्रभाव होत नाही. तर भगवंत आहेत ते जीवाच्या बरोबर त्याने धारण केलेल्या शरीरात केवळ साक्षी म्हणून राहत असतात. जीवाने काही कार्य केलंय, विचार केलाय, त्याचा परिणाम भगवंतांवर होत नाहीत, कारण भगवंत अव्ययी आहेत, अपरिवर्तनशील आहेत. अशा प्रकारे आपण हा जो हा दुसरा श्लोक आहे त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.